गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निश्चित करण्यासाठीच्या हालचालींना वेग दिलाय. या संदर्भात भाजपची बैठक मंगळवारी मुंबईत होणार आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार येत्या पाच दिवसात जाहीर करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. भाजपच्या निरीक्षकांनी प्रत्येक नगर परिषद, नगरपंचायतीत जाऊन स्थानिक पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेतली आणि प्रत्येक ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या तीन संभाव्य उमेदवारांची यादी तयार करून ती जिल्ह्याच्या प्रभारींकडे सोपवली आहे. मंगळवारच्या बैठकीत याबाबत त्या त्या जिल्ह्याचे प्रभारी पक्ष निरीक्षक यांनी प्रत्यक्ष घेतलेल्या इच्छुकांच्या मुलाखती आणि त्याचा अहवाल सादर केला जाणार आहे. भाजपच्या निरीक्षकांनी जी प्रत्येकी तीन नावे प्रभारींकडे दिली त्यापैकी कोण निवडून येण्याची अधिक शक्यता आहे याचे सर्वेक्षण करण्यात आलं आहे. तीन व्य-, तीन व्यतिरिक्त काही ठिकाणी सर्वेक्षणात चौथे नावही आलंय, त्यावरही होणार असल्याचंही समजतंय. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि ज्येष्ठ नेते उपस्थित राहतील. या बैठकीनंतर कोर कमिटीची एक बैठक होऊन नावे अंतिम केली जाणार असल्याचं समजतंय. प्रत्येक नगरपालिकेच्या ठिकाणी भाजपने नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची नावे अंतिम करण्यासाठी सर्वेक्षणाचा आधार घेतला असून पक्षाकडून नामवंत सर्वेक्षण संस्थेच्या माध्यमातून हे काम करून घेतलं जात आहे. तर विशेष बाब म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतंत्र संस्थेमार्फत सर्वेक्षण करून घेतलं आहे व मंगळवारच्या बैठकीत एकत्रितपणे आढावा घेत उमेदवार निश्चित केला जाणार आहे. पंढरपूर नगरपालिकेसाठी भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण याचा फैसलाही याच बैठकीत होणार असल्याचं म्हटलं जात असून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जिल्हा प्रभारी जयकुमार गोरे यांनी रविवारी पंढरपुरातील भाजप पक्ष कार्यालयात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी सात तर नगरसेवक पदासाठी दोनशे तीस जणांनी आपली दावेदारी सादर केली आहे. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी वैशाली सुनील वाळुजकर, श्यामल लक्ष्मण शिरसट, वैष्णवी विशाल मलपे, स्मिता गणेश अधटराव या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. पक्षाकडून करण्यात आलेला सर्वे, जनसामान्यात उमेदवारास मिळणारे पाठबळ आदी बाबींचा विचार करून तसेच निवडून येण्याची क्षमता, शहराच्या सर्व भागात उमेदवाराचा संपर्क आदी बाबी लक्षात घेत उमेदवारी निश्चित केली जाणार असल्याचं पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी मंगळवारच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब करतील याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पंढरपुरात रविवारी भाजप कार्यालयात झालेल्या मुलाखतीसाठी मागील विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाशी जवळीक साधलेले व मागील काही दिवसांपासून पंढरपुरात पारंपरिक परिचारक विरोधक समजले जाणारे पक्ष, गट, संघटना आघाडीच्या बैठकीस उपस्थित राहून नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्धार करीत आलेले नागेश भोसले हे भाजपच्या मुलाखतीवेळी उपस्थित राहिल्यानं खळबळ उडाली होती. नागेश भोसले हे पत्नी साधना नागेश भोसले यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असून विरोधी आघाडीकडून प्रणिता भालके यांच्या नावास जोरदार पाठबळ मिळाल्यानं नाराज होत ते भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं म्हटलं जात आहे. साधना नागेश भोसले यांनी भाजपकडून केलेल्या उमेदवारीच्या दाव्यास आमदार समाधान आवताडे यांचंही पाठबळ असल्याची चर्चा पंढरपुरात होतीये. आमदार समाधान आवताडे हे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक भाजपनं पक्षचिन्हावर लढावी यासाठी वरिष्ठ पातळीवर आग्रही भूमिका घेत असल्याची चर्चा असून त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेत दोन हजार सोळाच्या नगरपालिका निवडणुकीप्रमाणे भाजप व पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार देत ज्या प्रभागात भाजप पक्ष चिन्हामुळे अडचण येणार आहे त्या प्रभागात आघाडीच्या चिन्हावर उमेदवार उतरवण्याची रणनीती अडचणीत येणार असल्यानं अनेक उमेदवार व त्यांचे समर्थक अस्वस्थ असल्याची चर्चा होत आहे. तर दुसरीकडे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पक्षाच्या वरिष्ठांसमोर पंढरपूर शहरातील प्रभागवाईज सामाजिक परिस्थिती, प्रभावी विचारधारा आणि सोशल इंजिनिअरिंग साधत सर्व समाज घटकांना सोबत घेत नगरपालिकेचा गड सर करण्यासाठी आतापर्यंत उमेदवारी देताना करण्यात आलेल्या व्यूहरचना याचा लेखाजोखा मांडल्याची चर्चा आहे. मात्र पंढरपूर शहरातील प्रस्तावित कॉरिडॉरसह विविध विकास कामांना पुढील काळात महायुती सरकार आग्रही भूमिका घेत निधी देणार असल्यानं आणि शेकडो कोटींचा निधी येऊ देऊनही पंढरपूरचा म्हणावा तसा विकास झाला नसल्याची भावना पंढरपुरात सर्वसामान्य नागरिक व्यक्त करीत असल्याची भावना भाजपच्या दोन्ही टीमनं केलेल्या सर्वेच्या माध्यमातून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे पोहोचली असल्याची चर्चा असून त्यामुळेच पंढरपुरातून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजकारण विरहित आणि शहरात चांगली प्रतिमा असलेला चेहरा देतील कोण हे मंगळवारी होणाऱ्या बैठकीत पुढे येणार असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपकडून रविवारी घेतलेल्या मुलाखतीवेळी नगराध्यक्ष पदाची दावेदारी केलेल्या संभाव्य उमेदवारांसह मुंबईतील बैठकीत आणखी काही नावावर चर्चा होऊ शकते. मात्र नगरपालिकेचा प्रशासकीय अनुभव आणि शहरातील सर्वच प्रभागात संपर्क व राजकीय पक्ष पार्श्वभूमी कोरीपाटी असलेले पालिकेचे माजी उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर यांच्या पत्नी वैशाली वाळुजकर यांचं नाव आघाडीवर असल्याचं म्हटलं जात आहे.